नमस्कार मंडळी, मराठी विचार आणि कविता घेऊन मी तुमच्या सर्वांचे स्वागत करते. माझ्यातलं काहीतरी हरवलं काय? लहानपण, तारुण्य यातले दिवस आठवा. माझं दिसणं, माझं खेळणं, मित्रांसोबत मजा करणं, कोणी रागावल्यावरही राग न येणं, प्रत्येक क्षणाचा आनंद घेणं, माझं पावसात भिजणं, नवीन काही दिसलं की कुतूहल वाटणं, मोठ्यांची भीती आणि आदर वाटणं, कसलीही एकमेकात स्पर्धा नसणं, हेवादावा नसणं. पण आता मी मोठा झालो आहे ना, कदाचित त्यामुळे जबाबदारी वाढली, भौतिक गरजा वाढल्या, पोटाला कमी आणि इतर गोष्टींचा खर्च वाढला आहे. त्यामुळे प्रत्येक गोष्टीत मी स्पर्धा करतो आहे का? माझे मित्र, माझे लहानपण, माझे क्षण मी हरवलो आहे का? मी विचारात गुंतत चाललो का? मी जबाबदारीत ओढत चाललो का? या साऱ्या क्षणांना मुकत चाललो आहे का? मला पुन्हा नव्याने आनंद लुटता येणार नाही का? तसं जगणं पुन्हा जगता येणार नाही का? मला पुन्हा जगायचं आहे. मला माझ्यातलं मी पण जगायचं आहे.